नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. गाडीत रिझर्वेशन होतं, त्यामुळे जी जागा मिळाली तिथं बसलो. कॉमेंट्री म्हणजे जेम्स फॅक्टरीबद्दलची माहिती पेट सांगतच होती आणि पुढे अल्काझार शोची माहिती. आम्ही थोडं बाहेर बघत असलो तरी कानावर शब्द पडत होते. जेम्स फॅक्टरी आल्यावर खाली उतरलो. एका छोट्या उघड्या गाडीत म्हणजे मिनी ट्रेनमध्ये बसलो. गाडी सुरू झाली आणि अंधारातच जात होतो आम्ही. जणू काही खाणीतूनच चाललो होतो असं वाटलं. गाडीच्या आजूबाजूला मोठे लाईव्ह पुतळे खाणीत काम करत आहेत, ते जेम्स काढत आहेत असा शो होता. ते कसे बाहेर काढले जातात हे सर्व काम मॉडेल्सद्वारे दाखवलं जातं. हे सर्व त्या ट्रेनमधून पाहिलं. नंतर बाहेर आलो. थंड पेय देऊन आमचं स्वागत झालं. पुढे एक जिना चढून खाली गेलो. खूप मोठ्या एअर कंडिशन हॉलमध्ये सर्व जेम्स ठेवलेले, म्हणजे रत्न, खडे. थायलंडच्या मुली हसतमुखाने स्वागत करायला तयार. सगळीकडेच दागिने, खडे पाहून मग सिलेक्शन करायचं. भारतात ही वस्तू केवढ्याला पडेल अशी तुलना प्रत्येक ठिकाणी सहजच व्हायची. कल्पना नसताना 2 खडे जन्मतारखेप्रमाणे घेतले. खूप आनंद वाटला. मोठी खरेदी करून आम्ही बाहेर पडलो. जेम्स फॅक्टरीतच लेदर पर्सेस अतिशय उत्तम दर्जाच्या होत्या. त्यांचं नेत्रसुख आणि स्पर्शसुख अनुभवलं. खूप सुंदर खड्यांच्या, चामड्यांच्या अशा पर्सेस होत्या. नक्षीकाम केलेली चांदीची भांडी, सोन्याच्या चेनमध्ये अडकवलेले खडे आणि खूपच वस्तू तिथं पाहिल्या. सचिन ट्रॅव्हल्सतर्फे आज चहा होता, तो घेतला. प्रत्येक ठिकाणी टॉयलेटची सोय होती. स्वच्छ, अजिबात कुठेही घाण नसलेली ही टॉयलेट्स होती. 8 वाजता तिथून बाहेर पडलो. बसमध्ये बसून अल्काझार शो पाहायला जायचं होतं. थिएटरपाशी उतरलो. पहिला शो संपायला वेळ होता. बांधलेलं मार्केट नव्हतं तिथे, तर जमिनीवरच अनेक हँगर लावण्यासाठी एक बांबू लावलेला आणि त्याला अडकवलेले टी शर्ट. प्रत्येकाच्या रोजच्या जागा ठरलेल्या. कपड्यांवर लँडस्केप केलेली चित्रे रंगवलेली आणि वेल्वेटच्या रंगाची होती ती चित्र. सुंदर शोपीस होते.
अल्काझार शो किंवा त्याला दुसरं नाव टिफिनी शो बघायला गेलो. कोल्ड्रिंक्सनं स्वागत झालं. त्यासाठी प्रत्येकी एक एक कूपन दिलं होतं. भव्य दिव्य स्टेज होते. आपापल्या नंबरवर बसलो. स्टेज खूपच भव्य होते. संगीताचा आणि वाद्यांचा कर्कश आवाज होता. पण नाच करणाऱ्या स्त्रियांचे मेकअप फारच उत्तम होते. त्यांच्याकडील म्हणजे थाई भाषेतील काही कथानक घेऊन त्यावर ते नाच करत होते. डोक्यावर भव्य मुकुट, कपडे पण चकचकीत आणि हालचाली मोहक असा एक तासाचा शो पाहिला. तो फारच आवडला. शो संपल्यावर ज्यांना त्या स्त्रियांच्या बरोबर फोटो काढायचे असतील त्यांनी पैसे देऊन फोटो काढायचा. सर्व स्त्रिया बाहेर येऊन उभ्या होत्या. पुष्कळ फ्लॅश चकाकले. पुरुष, स्त्रिया फोटो काढीत होते. सर्व आटोपून बसमध्ये बसून जेवायला गेलो आणि जेवण करून सेंट्रल पट्टासा हॉटेलमध्ये परतलो. 2 दिवस पट्टायाच्या मुक्कामात हेच हॉटेल होतं. सकाळी उठून बँकॉकला जाणार होतो आम्ही.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत रहा. धन्यवाद.